कुर्ला नागरिक सहकार बँकेची निवडणूक ही आता शिगेला पोहोचलेली आहे. येत्या 16 मार्च रोजी मतदान पार पडणार आहे आणि 17 तारखेला त्या कुर्ला नागरिक बँकेच्या जी सहकारची निवडणूक आहे त्याचा निकाल लागणार आहे. तर एकूण या निवडणुकीमध्ये 3 पॅनल निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. 17 जागेसाठी हे मतदान आहे. त्यापैकी 61 पेक्षा अधिक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि आज सर्वेश्वर या पॅनलच्या मध्यवर्ती कार्यालयाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि एकूण सर्वेश्वर पॅनलची निवडणुकीमध्ये काय भूमिका असणार आहे, त्यांचा आगामी काळातला अजेंडा काय असणार आहे, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी सर्वेश्वर पॅनलचे प्रमुख Kisan Madne सर आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. कुर्ला नागरिक बँकेची निवडणूक अगदी शिगेला पोहोचलेली आहे. आज तुमच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. एकूण तुमची पहिली प्रतिक्रिया काय सांगता?
आणि सर्वेश्वर पॅनलचं उद्घाटन तुम्ही पाहिलं.
हां.
तुम्ही यापूर्वी तुम्ही इतर पॅनलचे तुम्ही बॅट घेतलेलं आहे, तिथं का तुमच्या चॅनलवरती तुम्ही त्या पॅनलचंही तुम्ही दाखवलेलं आहे सगळं. त्यावेळची गर्दी, ह्यावेळची गर्दी, त्या कार्यकर्त्यांमधला उत्साह आणि ह्याच्यामधला फरक नक्कीच तुम्हाला मीडियावाल्यांना पण जाणवलं असेल की एक दिलाने आणि एका विचाराने एकत्र आलेली मंडळी आहे ती. तर त्यामुळे आज जे पॅनलचं उद्घाटन जे आज झाले त्याचे जे जल्लोषात आणि सभासदांच्या खूप मोठ्या उत्साहामध्ये उत्साहात सहभागी झाले आमचे सर्व सभासद मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे. तर असं हे विजयाचं हे नांद आहे आमच्या की एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं सभासद उपस्थित राहिले आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे या ओपनिंगच्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व सभासदांचा मी मनापासून आभारी आहे.
सर्वेश्वर पॅनलचं ध्येय काय आहे? म्हणजे कुर्ला नागरिक बँकेच्या सहकारी निवडणुकीत तुम्ही निवडणूक लढवताय, तुमचं ध्येय काय, काय अजेंडा आहे तुमचा?
आमचा अजेंडा एकच आहे की बँकेचा विकास.
हां.
बँकेचा विकास मी तुम्हाला मगाशी भाषणामध्ये माझ्या सांगितलं की 1998 नंतर काही संचालकांनी वर्षावर्षाला अध्यक्षपद बदली करण्याची प्रथा आणली नरेंद्र पाटील साहेबांच्या नंतर.
हम्म. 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 हम्म.
त्या प्रथेमुळे बँकेचे आपला विकास अतिशय मागे राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
ज्या पतसंस्था 98 साली ज्या पतसंस्था 3 कोटीच्या होत्या, 29 कोटीच्या पतसंस्था होत्या 98 मार्चला, आपली बँक 117 करोडची होती. त्या काळामध्ये बँक अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांच्या पुढे होती.
हम्म.
परंतु ह्या 25 वर्षाच्या काळात नरेंद्र पाटील साहेबांनंतरच्या 25 वर्षाच्या काळामध्ये या बँकेमध्ये जे राजकारण घाणेरडं चालू केलं काही संचालकांनी, जे आज सर्व रेत पॅनलमध्ये लढतायत, वर्षा वर्षाला अध्यक्षपद आमिष दाखवून हे वेगळं ह्या पॅनलहून त्यामध्ये फोडाफोडी करून राजकारण करून बँकेच्या विकासाकडे बिलकुल लक्ष दिले नाही या लोकांनी.
हम्म. हां. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे इतर बँका 3 कोटीची ठेव असणारी शिवकृपा आज 3800 कोटीच्या ठेवीवर गेली आणि ते 1909 आज 4000 टप्पा ठेवीचा आपल्या 25 वर्ष बँकेची पुढची जर राजकारणातली अधोगती झाली त्याचं मी उदाहरण काय सांगतोय तुम्हाला की 25 वर्षाच्या कोटीपेक्षा जास्त झाल्या, पण आपली बँक 13 पार करू शकली.
बरोबर, हो.
हे बँकेचं दुर्दैव आहे. आणि ही जी मंडळी आहेत ज्यांनी बँकेचा उपभोग घेतला, लोक मुलं बाळं लावली, लावली, प्रत्येक डायरेक्टरनी लावली, नोकर भरती आपण ऐकतोय 10 लाख 15 लाख खाल्ले, ऐकीव माहिती आहे आपल्याकडे. आणि असा घाणेरडा प्रकार करून आपापली नातेवाईक भरल्यामुळे तिथे काम करताना देखील अधिकारी त्यांना बोलू शकत नाही, तर त्यांना अधिकाऱ्यांना भीती असते की संचालकाची मुलं आहेत त्या शिस्त लावायची म्हणलं ते लावू शकत नाही. त्यामुळे बँकेची ग्राहक सेवा देखील आपली बऱ्या प्रकारे होत नाही आहे आणि त्याच्यामध्ये कुठं शिस्त येत नाही. तसेच या संचालकाच्या खुर्ची बदलल्यामुळे जो बँकेला अध्यक्ष स्थिर न मिळाल्यामुळे बँकेची प्रगती होऊ शकली नाही. त्याचं जिवंत उदाहरण आहे. या 25 वर्षात पतसंस्था एवढ्या मोठ्या झाल्या, 6 शाखापासून 100 शाखावर गेल्या, 3 कोटीपासून 3000 कोटीवर गेल्या, पण आपली संस्था 117 करोड करून फक्त 700 750 करोडवर थांबली. याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ही जी प्रथा आहे ही बंद करू. आता मला सांगा, कुठल्याही आता रयत पॅनलमध्ये सगळे आजीबाजी डायरेक्टर लढतायत, अनुभवी लोक लढतायत, सांगा त्यांना सांगू दे बरं, आम्ही निवडून गेल्यानंतर आमचा अध्यक्ष 5 वर्षासाठी बसेल. त्यांनी जर सांगितलं तर लोकांनी त्यांच्या विश्वास ठेवून त्यांना मतदान द्यावं, नाही तर मतदान देऊ नये. प्रत्येक ज्या ज्यावेळी रयत पॅनलची लोक मतदान मागायला जायची सभासद, त्यांनी एकच प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही 5 वर्षात कोण अध्यक्ष बसवणार आहात, का परत खुर्चीचा खेळ करणार आहात, परत इकडून तिकडून कोलांडी उड्या मारणार आहात. याच्यामध्ये बँकेचं खूप नुकसान झाले आणि ते होऊ नये याची काळजी आम्ही सर्वेश्वर पॅनलवाले घेणार आहोत. आमच्या सर्व पॅनलच्या उमेदवारांनी आता जाहीर सभेमध्ये डिक्लेअर केलं की येणाऱ्या आमची जर सत्ता आली तर 5 वर्षासाठी एकच आमचा अध्यक्ष बसेल आणि स्थिर अध्यक्ष देऊन स्थिर प्रशासन देऊन बँकेला आम्ही विकासाच्या दिशेने घेऊन जाऊ.
तुम्ही म्हटलं कुर्ला नागरिक बँकेवरती स्थिर म्हणजे आमचा एकच अध्यक्ष बसेल, परंतु ही सर्व टीम नवीन आहे, यांना सहकार क्षेत्राचा अनुभव नाही.
5 वर्षांनी
तुमच्या पुढे पाहिलं गेलं तर रयत पॅनलचे अनेक दिग्गज सहकार क्षेत्रातले मातब्बर लोक आहेत, त्यांच्या पुढे तुमचा लिलाव लागेल.
तुम्हाला सांगतो, हे जी मंडळी आहेत ना, जी निवडून आले आहेत ना बँकेत, त्यांना बँकेबद्दल काय माहिती हो? 30-30 वर्ष बँकेचे डायरेक्टर आहेत, 40-40 वर्ष बँकेचे डायरेक्टर आहेत, त्यांना काय बँक कळते, काय बँक कळते मला सांगा. जर बँक कळत असती आणि जर खरंच हे बँक सहकार क्षेत्रातले अनुभवी लोक असती तर ती जशी शिवकृपा मोठी झाली, जशी ज्ञानदीप मोठी झाली, तशी ज्ञानदीप यायला पाहिजे. ही कुर्ला नागरिक बँकेची संस्था का नाही मोठी केली 25 वर्ष? 25 वर्ष का सांगतोय? आपली जर 25 वर्ष झाली, फक्त 25 वर्ष धोरण सांगतोय तुम्हाला. 25 वर्ष का सांगतोय? 98 पर्यंत नरेंद्र पाटील साहेबांनी त्याच्या अगोदरच्या लोकांनी बँकेचं अतिशय उत्तम काम केलं, स्थिर अध्यक्षपद दिलं, त्यामुळे बँक आपली खूप मोठी होती 98 मार्चपर्यंत. 25 वर्षात आपण एवढे मागे का पडलो? हे जर तुम्ही म्हणत असाल की अनुभवी लोक आहेत, मग अनुभवाचा यांनी काय फायदा करून दिला बँकेला? बँकेची प्रगती केली का? बँक वाढवली का? अनुभव कशासाठी पाहिजे? बँकेचा नॉलेज कोणाला आहे मला सांगा. एकाला पण बँक कळते का विचारा त्याच्यातल्या एकाला का बँक कळते? बँके संचालक मंडळात बसून बसून बोर्ड मिटिंगमध्ये बसून बसून त्यांना थोडीफार बँक कळली असेल ना, तर केवढी कळली असेल. मी बँकेचा कर्मचारी आहे. 40 वर्ष, 33 वर्ष मी इंडियन ओव्हरसीज बँक, नॅशनल बँकेत काम केलेलं आहे. बँकिंगचा मला नॉलेज, बँकिंग क्षेत्राचं मला नॉलेज आहे. म्हणून यावेळी तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळी अध्यक्ष झालो, 2020ची निवडणूक झाल्यानंतर मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो. तुम्हाला सांगतो की बँकेकडे 200 कोटीचा फंड जो कर्जासाठी वाटप निधी आपल्याकडे उपलब्ध होता, ती बँकेची कर्ज जात नव्हती.
अच्छा. बर.
पण ही का जात नव्हती ह्याच्यावर या लोकांनी, जुन्या लोकांनी कोणी त्याच्यावर अभ्यास केला नाही की का जात नाहीत. तर जात नव्हते एवढ्यासाठी इतर बँकेच्या तुलनेत आपल्या कर्जाच्या पॉलिसी बोर्ड मिटिंगमध्ये बसून बसून त्यांना थोडीफार बँक कळली असेल ना, तर केवढी कळली असेल. मी बँकेचा कर्मचारी आहे. 40 वर्ष, 33 वर्ष मी इंडियन ओव्हरसीज बँक, नॅशनल बँकेत काम केलेलं आहे. बँकिंगचा मला नॉलेज, बँकिंग क्षेत्राचं मला नॉलेज आहे. म्हणून यावेळी तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळी अध्यक्ष झालो, 2020ची निवडणूक झाल्यानंतर मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो. तुम्हाला सांगतो की बँकेकडे 200 कोटीचा फंड जो कर्जासाठी वाटप निधी आपल्याकडे उपलब्ध होता, ती बँकेची कर्ज जात नव्हती.
अच्छा. बर.
पण ही का जात नव्हती ह्याच्यावर या लोकांनी, जुन्या लोकांनी कोणी त्याच्यावर अभ्यास केला नाही की का जात नाहीत. तर जात नव्हते एवढ्यासाठी इतर बँकेच्या तुलनेत आपल्या कर्जाच्या पॉलिसी ज्या आहेत त्या आपण बदलत नव्हतो. आज मी करोना काळामध्ये मला काम करायची संधी नाही मिळाली, पण बँकेसाठी जे आता पोषक धोरणं आहेत किंवा पोषक पॉलिसी आहेत, जे बोर्डाला अधिकार असतो, रिझर्व्ह बँकेने बोर्डाला अधिकार दिलेत की तुम्ही कर्ज वाटपाची ध्येय धोरणं तुम्ही ठरवा आणि ती ध्येय धोरणं इतर बँकेच्या तुलनेत जर आपण बनवली तर आपलं कर्ज वाटप होतं व्यवस्थित, हे मी दाखवून दिले. मी ज्यानंतर जे बदल केलेले आहे कर्ज धोरणामध्ये अध्यक्ष असताना, जरी तुम्ही म्हणत असाल की टीमचं काम आहे, टीमचं काम आहे, पण
हां.
हां, टीमचं काम जरी म्हणत असलो तर जो नेतृत्व करतो ना त्याला कळलं पाहिजे की आपली इतर बँका का पुढे गेल्या आणि आपण का मागं राहिलो. हा विषय मी कर्मचाऱ्यांसमोर अध्यक्ष झाल्यानंतर आणलाय, तो आज तुमच्यासमोरून बोलतोय. हा विषय ह्या संचालकांनी कधीतरी लोकांसमोर आणलाय का? कधी आणला नाही, कारण त्यांनी तो विचारच नाही केला की इतर बघा, ज्यावेळी मार्चची बॅलन्स शीट निघते त्यावेळी आपल्या बँकेच्या तुलनेत इतर आपल्या साईजच्या संस्था आहेत त्या कुठे त्यांची बॅलन्स शीट किती, त्यांची किती प्रगती झाली आणि आपली झाली नाही. हे वर्षा वर्षाला त्या अध्यक्षाने अभ्यास केला का? अध्यक्षाने अभ्यास केला, अध्यक्षांनी प्रशासनाला सांगितलं आणि धोरणं आणली तर ते होतात. पण तुम्ही टीमवर्क असून टीम त्याचं काम करत नाही, एक चेहरा काम करतो, चेहरा काम करतो. टीम असते मान्य आहे, त्याला मान्यता टीमची लागते. पण ज्यावेळी तुम्ही धोरण बँकेच्या हिताशी ठेवता त्यावेळी टीमला मान्य करणं आवश्यक आहे, मान्य करणार टीम. पण ते आणण्याचं जे मी अध्यक्ष असताना जे आणलं ते पुढच्या संचालकांनी का नाही आणलं मला सांगा? अनुभवी लोकांना का नाही आणलं? आज 200 कोटीचा पूर्ण फंड आपल्या संपलेला आहे. आपण 9 9% ठेवी घेत होतो आणि 200 कोटी जात नाही म्हणून आपण काय करत होतो, इन्व्हेस्टमेंट कुठेतरी बँकेच्या नावाने करत होतो, त्याच्या आपल्याला 5.5-6% रिटर्न मिळत होतं. तर 200 कोटी 3 कोटी झाला असत होता. त्याचा अभ्यास करून काय नाही सांगितलं त्यांनी? एवढी तुम्हाला बाहेर दिली, ह्यात त्यांनी सांगितलं का बँकेचा व्यवहार कसा असला पाहिजे, व्यवहार का मागे राहिला सांगितलं का त्यांनी? सांगा मला. एकाने सांगितलं नाही. फक्त आम्ही अनुभवी आहोत, आमच्याकडे अनुभव आहे, आम्ही बँकेला मोठी करू. आणि तुम्ही बँकेला सोडवली आणि तुम्ही आज एकत्र लढताय रेत पॅनलमध्ये आजी माझी.
नाही, पण एवढा Kisan Madne यांचा राग काय रयत पॅनलवरती, बाकीच्या सदस्यांना काय नेमकं म्हणाले?
मला राग एवढ्यासाठीच की बँकेचा विकास नाही केला.
तुमच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता इथे.
अविश्वास ठराव आणू द्या, त्याच्याबद्दल मला वाद नाही आहे. अविश्वास ठराव आणला, मला उतरवलं, मला 1 वर्ष ठरलं होतं, बनगरचं 1 वर्ष ठरलं होतं. बनगरला 1 वर्ष ठरल्याप्रमाणे त्यांनी 1 वर्षात उतरायला पाहिजे होतं, पण बनगरला 1 वर्षात उतरवलं नाही, 3 वर्ष बसवलं.
हां.
आणि बनगरनंतर तुकाराम धोंडेंना 3 वर्ष देणार होते, त्यातलं त्यांना एकही दिवस बसवलं नाही. म्हणजे बघा, Kisan Madnela उतरवताना ठरल्याबरोबर मी का मागितलं त्यांच्याकडे की मला तुम्ही अध्यक्ष केलं 9 मार्चला आणि 22 मार्चला कोरोना चालू झाला, तर माझं अध्यक्षपद मला जे तुम्ही गटाने, आमच्या 16 लोकांच्या गटाने जे मला 1 वर्षासाठी दिलं ते परत कोरोनामध्ये गेलं. तर मी गटामध्ये असं सांगितलं की तुम्ही जे मला अध्यक्षपद दिलेलं आहे ते परत कोरोनामध्ये गेलं, धोंडेंना 3 वर्ष देत आहे, त्यातल्या 1 वर्ष तुम्ही मला द्या, त्यातलं 1 वर्ष कमी करा. हे मी त्यांना त्यावेळी गटामध्ये विनंती केली होती. पण त्याचा मला राग नाही आहे. मला राग कशाचा आहे, हे जे नातेवाईक ठेवतात किंवा नोकर भरतीमध्ये गडबड करतायत. आता मी पण त्यांच्यावर 23 वर्ष संचालक आहे, मग मी माझ्या घरातला मनुष्य किंवा माझ्या नातेवाईकाचा मनुष्य का नाही ठेवला मला सांगा? किंवा कोणी मी जी माणसं ठेवलीत, कोणी पण सांगावं की Kisan Madneni काय ते याच्यावरून खाल्ले आणि पैसे त्यांची अशी मुलं ठेवलीत, सांगावं त्यांनी. म्हणून मी जे आता माझ्या पॅनलच्या लोकांनी लावले निस्वार्थ निष्कलंक नेतृत्व, ह्यांनी का नाही लिहिलं साहेब मला सांगा? दोन्ही पॅनलच्या नेत्यांनी लिहिलंय का त्याच्या पुढं निस्वार्थी निष्कलंक आणि काय अजून एक वाक्य लिहिले आपण, निस्वार्थी निष्कलंक आणि अजून काहीतरी लिहिले, प्रामाणिक. प्रामाणिक हे नेतृत्व आमचं म्हणणं, आमची मुलं लिहू शकली, आमची टीम लिहू शकली नेतृत्वाबद्दल माझ्या, त्यांच्या का नाही लिहित मला सांगा? का नाही लिहित त्यांच्या? तरी लिहावं ना तरी तुका त्याचे ते नेतृत्व करणारे आहेत रेत पॅनलचे संकल्पनेचे, त्या नेतृत्वाच्या पुढे त्यांनी लिहावं की निष्कलंक प्रामाणिक निस्वार्थी असं वाक्य लिहून दाखवावं. कारण त्यात कुठेही चौकटीत ते बसत नाही, त्यामुळे ते लिहू शकत नाही. आणि लिहिले तर हजार लोक विचारतील की तुम्ही खोटारडे आहात, तुमच्यातलं ह्यातलं एक गुण तुमच्याकडे आहे का? तर प्रत्येकाने लेख सुना जावाय सगळे 3-3 लोक ठेवलेले बँकेत, कसे बोलणार निस्वार्थी? हा एक प्रश्नाचार झाला, घरातली 4 माणसं ठेवणं.
संकासूर पॅनलचा दारुण पराभव करण्यासाठी सर्वेश्वर पॅनल तुम्ही उभा केला, ही गोष्ट खरी आहे.
आम्हाला कोणाचाही दारुण पराभव करण्यासाठी पॅनल उभं नाही केलं. बँकेला चांगले दिवस आले पाहिजे, बँकेला स्थिर अध्यक्षपद मिळालं पाहिजे आणि बँकेला ही जुन्या लोकांनी जी एक आजी माझ्या ठिकाणी लढत आहेत त्यांना शय देण्यासाठी मी उभा राहिले. संकल्प पॅनल आमच्या गिनतीत नाही, तुम्हाला सांगतो. संकल्प पॅनलचं नेतृत्व फक्त फक्त आणि फक्त जी काय तिची मतं असतील ना ती फक्त पैशाची असतील. त्यांचं त्या नेतृत्वाचं वलय सामाजिक क्षेत्रात झिरो आहे. तुम्ही कुठं पण चौकशी करा. त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे फायनान्सचा. त्यामुळे आमचा जो पिंड आहे त्या सगळ्या उमेदवारांचा, तर आम्ही वेगवेगळ्या मंडळात, वेगवेगळ्या संस्थेत, वेगवेगळ्या उत्साहात काम करणारे आम्ही मंडळी आहोत. लहानाचे मोठे कुर्ल्यात झालो आहोत. कोणाला ठेस लागली आजूबाजूच्या गल्लीत तर आम्ही धावून जाणारी मुलं आहोत. त्या फील्डमध्ये कुठेही त्या चौकटीत तुमचं संकल्प पॅनलचं नेतृत्व बसत असेल ना, त्यांनी सांगावं, त्यांनी त्यांचा इतिहास सांगावा. हे मी जर 40 वर्षाचा माझा इतिहास सांगेल समाजसेवा केल्याचा, वेगवेगळ्या माध्यमातून माझ्याकडे पद होती, म्हणजे विकास लोकांना उपयोगी पडू शकलो, लोकांच्या कामी येऊ शकलो. असं कुठलं त्यांच्याकडं वलय आहे की ते लोकांचं त्यांनी काम केले हे त्यांनी सांगावं. सामाजिक वलय झिरो आहे. ते फक्त पैशाच्या घमंडीवर आले, पैशाच्या घमंडीवर.
तुम्ही नवीन सर्व खेळाडू घेऊन सर्वेश्वर पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरला, किती आत्मविश्वास वाटतो मतदारांनी? या सर्व मतदारांनी, या सर्व नवीन जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करावं वाटतं, त्यांना का वाटतं? हे सर्व अनुभव नाही आहे, सर्व तरुण आहेत.
आता एका वक्त्याने आमच्या सांगितलं की ज्यावेळी जे सगळे पहिले संचालक निवडून आले त्यावेळी कोणालाच अनुभव नव्हता, कोणालाच अनुभव नव्हता. आणि अनुभव तुम्हाला सांगतो, ही ज्यावेळी संस्था मोठी होती ना, तर संस्थेमध्ये प्रशासनिक सिस्टम असते. प्रशासन बँके, तुम्हाला सांगतो, संस्थेचा बँकेचा गाडा 80% असतो, 80%. संचालक मंडळ काय करते, फक्त ध्येय धोरणं आणि पॉलिसी ठरवली ती संचालक मंडळ आहे. बाकी सगळी संस्था आहे. संस्था मोठी झाल्यानंतर ती सिस्टम 2-2, 3-3 लाख, 1-1, 1.5-1.5 लाख रुपये पगार देऊन जे अधिकारी ठेवतो आपण, ती बँक चालू असतात, ते प्रशासन चालू असतात, ते ह्या संचालकांना नॉलेज देत असतात. संचालकांना काय माहिती आहे बँकेचं काय, धोंडी साहेबाचा काय व्यवसाय आहे, त्यांना बँक काय माहिती आहे, बंदरचा काय व्यवसाय आहे, त्यांना बँक काय माहिती आहे. जे मला सांगा, बँक कोणाला माहिती असते, कोणाला माहिती असते बँक?
अनुभवी.
अनुभवी म्हणजे अनुभव म्हणजे त्यांचं पार्श्वभूमिका. मी जसं बँकेत सर्व्हिस करून 36 वर्ष करून रिटायर झालो, मला बँक माहिती आहे. आणि ह्यांना बँक हे शिकलेत ना सगळे, अनुभवी अनुभवी बोलतात, ते प्रशासनाने त्यांना शिकवले. बोर्डात बसून बसून त्यांना कळायला लागली बँक आहे. त्याच्या अगोदर त्यांना बँक कोणालाही माहीत नव्हती. हे प्रशासन हा 90% बँकेचा गाडा हाकत असतं, संचालक मंडळ फक्त ध्येय धोरणं ठरवत असतं. त्यामुळे यांची अनुभवाची गरज नाही. सिस्टम बसलेले, सिस्टम काम करते, यांची आवश्यकता नाही आहे.
सर्वेश्वर पॅनलचा तुम्ही सर्वेश्वर पॅनलमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, काय सांगा? म्हणजे मध्यंतरी भाषणामध्ये सांगितलं नोकर भरतीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे, तो मुद्दा निवडणुकीमध्ये अजेंड्यावर असेल, त्याच्यामुळे मतदार तुम्हाला मतदान करतील. तो मुद्दा काय आहे? तो मुद्दा
अनेक मुद्दे आहेत, त्यापैकी भ्रष्टाचार हे उन्मनाचं टोक आहे. भ्रष्टाचार झाला आहे. ज्यावेळेस आम्ही आता प्रचाराला फिरतो आणि जनमानसामध्ये जातो त्यावेळेस तिथं आम्हाला ऐकायला मिळतं की बाबा याच्याकडून 15 लाख घेतले, 20 लाख घेतले, ते आमच्याकडे ठोस पुरावा नाही किंवा काय पुरावा नाही आहे.
हम्म.
पण आम्ही जे निवडणूक लढवतोय ही निवडणूक खरी ही आपल्या बँकेचं स्लोगन आहे, माझी बँक.
हम्म.
ही माझी बँक ज्यावेळेस मी म्हणतो तेव्हा खरोखर मी प्राऊड फील करतो का? नाही करू शकत. कारण का की माझा पगार गेले 38 वर्ष माझ्या बँकेत होत होता, पण माझा मुलगा इंजिनियर झाला, त्याला 12-15 लाखाचं पॅकेज आहे, पण त्याचा पगार माझ्या बँकेत येत नाही, ही मला खंत वाटते. का येत नाही? कारण जे बँकेला त्या मुलाला बँकेकडून पाहिजे ती बँक देऊ शकली नाही 75 वर्षामध्ये. कारण जगाच्या बाजारामध्ये ज्या बँकिंग क्षेत्रामध्ये जी स्पर्धा आलेली आहे, बँकिंग क्षेत्रात मोठ्या बँका छोट्या बँकांना जे गिळा निघालेल्या आहेत,
आता आपल्या भागात
त्या स्पर्धेमध्ये टिकलेला आपली बँक ही त्यांनी नेली नाही आहे. आज बँकिंग आपल्याला एक खंत वाटते की मी किती किती वर्ष AGM मध्ये बोलवतो की आपल्या बँकेला स्वतःचा IFSC code नाही आहे. ही शोकांतिका आहे. 75 वर्ष झाली बँकेला, आपल्या बँकेला स्वतःचा IFSC code नाही आहे, QR code नाही आहे. आज आमच्यासारखी पिढी बस्ता बांधताना 1 लाख रुपये खिशात घेऊन जात होते, 1 लाख रुपये खिशात घेऊन जाते, आम्हाला त्याचं काय वाटत नव्हतं. पण जी तरुण पिढी आहे 20 रुपयाचं पाणीपुरी खायची म्हणजे तर 20 रुपये खिशात ठेवत नाही, ते मोबाईल काढते आणि त्या भैयाला पेमेंट करते.
बरोबर. माझा शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मतदारांना एकच आवाहन करतो की बदलाचे संकेत जर ह्या जुन्या मंडळींनी 75 वर्षामध्ये मगाशी भाषणात बोललो, जे रोपटं लावलं होतं नरेंद्र पाटील साहेबांनी आणि दुसऱ्या संचालकांनी, त्याचं रोपट्याचं वटवृक्ष व्हायला पाहिजे होता, तो वटवृक्ष न होता ते एक झुडूप राहिलं.
हम्म. हम्म.
ह्या झुडपाचं ह्या आम्ही सर्वांनी जे वटवृक्ष करण्याचा आम्ही संकल्प केला, म्हणजे आम्ही एक प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न म्हणजे काय की बँकेचं आधुनिकीकरण, बँक बाजारामध्ये कॉम्पिटिशनला उतरली पाहिजे. आज व्यापाऱ्यांच्या गरजा काय आहेत, तरुणांच्या गरजा काय आहेत, सर्वसामान्यांच्या गरजा काय आहेत, ह्या गरजांचं आकलन करून आम्ही बँकेमध्ये आधुनिक प्रणाली आणणार आहोत की जेणेकरून बँकेचं कासा डिपॉझिट वाढेल, सर्वसामान्य ग्राहक बँकेवर वाढेल, जो कॉर्पोरेट क्षेत्रातील जो कामगार आहे तो आपल्या बँकेत खातं आणेल, तो खातं कधी आणेल त्याला सगळ्या घरबसल्या सुविधा मिळतील, ह्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कुर्ला नागरिक बँकेची जी निवडणूक आहे ती अगदी शिगेला पोहोचलेली आहे आणि आज सर्वेश्वर पॅनल यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. 16 तारखेला मतदान आहे, 17 तारखेला निकाल लागणार आहे. परंतु कुर्ला नागरिक सहकारी बँकेवरती कुणाचा झेंडा हा फडकणार हे आता 17 तारखेला निश्चित होणार आहे. मी गुणवंत दादा, DRV news, Mumbai.